गुरुवार सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संत पॉल मिकी व सहकारी स्मृती. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने त्या बारा जणांस आपल्याजवळ बोलावून तो त्यांना जोडीजोडीने बाहेर पाठवू लागला. त्याने त्यास अशुद्ध आत्म्यावरचा अधिकार दिला आणि त्यास आज्ञा केली की, वाटेसाठी काठी वाचून दुसरे काही देऊ नका. भाकरी, झोळणा किंवा कमरकशात पैसे घेऊ नका. तरी वहाणा घालून चाला. दोन अंगरखे घालू नका. आणखी तो त्यास म्हणाला, तुम्ही कोठेही एखाद्याच्या घरी उतराल तेव्हा ते ठिकाण सोडीपर्यंत तेथेच राहा. आणि ज्या ठिकाणी तुमचे स्वागत होणार नाही आणि जेथील लोक तुमचे ऐकणार नाहीत तेथून निघताना त्यांना साक्ष व्हावी म्हणून आपल्या तळपायाची धूळ तेथे झाडून टाका. ते तेथून निघाले आणि लोकांनी पश्चाताप करावा अशी त्यांनी घोषणा केली. पुष्कळ भूते काढली आणि अनेक रोग्यांना तैलाभंग्य करून बरे केले. चिंतन. आज आपण संत पॉल मिकी आणि संत गोन्सालो गार्सिया समवेत इतर रक्तसाक्षींची स्मृती साजरी करीत आहोत. पंधराशे शहाण्णव साली जपानमध्ये सव्वीस जणांना त्यावेळच्या जपानीस सम्राटाकडून प्रभू येशूवर विश्वास ठेवल्यामुळे आणि येशूची शिकवण लोकांना दिल्यामुळे नागासाकी टेकडीवर क्रुसी खेळण्यात आले. आज ख्रिस्तसभा नागासाकीच्या ह्या सव्वीस रक्तसाक्ष्यांची आठवण करीत असताना आपणास चर्चच्या प्रेषित कार्याची आठवण करून देते, जे प्रेषित कार्य आजपर्यंत अखंडितपणे चालू आहे. प्रभू येशू स्वतःच्या मिशनमध्ये आपणास सुद्धा सहभागी करतो आणि प्रथम आपल्या शिष्यांना प्रेषित कार्य करण्यासाठी पाठवतो. प्रभू येशू शुभवर्तमान प्रसाराला प्रथम प्राधान्य देतो आणि आपल्या शिष्यास तसे करण्यास शिकवतो. प्रेषितांच्या पावलावर पाऊल ठेवून अनेक जण शुभवर्तमानाच्या प्रसारासाठी जगाच्या कानाकोपऱ्यात गेले आणि त्यापैकी बऱ्याच जणांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. संत पॉल मिकी आणि संत गोन्सालो गार्सिया तसेच त्याचे सहकारी असेच ख्रिस्ताठायी झपाटलेले होते. प्रभू येशूने त्यांचे प्रेषित कार्य आपल्याकडे सोपवले आहे. मग कशा प्रकारे मी ह्या प्रेषित कार्याचा स्वीकार करतो? शुभवर्तमानाच्या प्रसारासाठी माझ्याकडून काय अपेक्षित आहे आणि मी काय करू शकतो? माझे निवासस्थान बदलण्याऐवजी मी माझे आरपार परिवर्तन करून माझ्या जीवनाचरणाद्वारे प्रभू येशूच्या प्रेषित कार्यात सहभागी होऊ शकतो.